तर मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडी कायम आहे. या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेल्या चाकरमान्यांनी चक्क महामार्गावरच बाल्या नृत्य केलाय. पर्यायी मार्गावर देखील वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीमध्ये अडकलेल्या चाकरमान्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रात्री मुंबईमधून निघालेल्या चाकरमान्यांना 8 तास झाले तरी अर्ध अंतर देखील पार करता आलेलं नाहीये. मागच्या 2-3 तासांपासून हे चाकरमनी लोणेरे ते माणगाव दरम्यान अडकून पडलेत. या प्रवाशांनी जय महाराष्ट्राशी बोलताना आपला संताप देखील व्यक्त केलाय. दरम्यान हे आपल्याला महामार्गावरच बाल्या नृत्य करताना दिसले.
आता आम्हाला एक तास झाला इथे आम्ही अडकलो आहोत. आम्ही सकाळी एवढं पहाटे लवकर निघून सुद्धा आम्हाला एवढं ट्रॅफिक मिळालं आहे इथे. काय उपयोग आहे आमचा लवकर निघून? दरवर्षीचं हे ट्रॅफिक आहे, दरवर्षीचं.
आता काय सध्याची परिस्थिती आहे?
आता गाडी एक तास आमची इथे उभीच आहे, पुढे जातच नाहीये गाडी. काय करायचं आम्ही आता सांगा.
काल 7 वाजल्याच्या नंतर संप मिटला, त्यानंतर प्रवाशांना गाडी मिळाली आणि त्याच्यानंतर गाडी मिळाल्याच्या नंतर लोकांनी गाड्या काढल्या आणि आता ही अशी भली मोठी रांग लागलेली आहे. तर मला वाटतं की ही रांग लवकरात लवकर खुली करून कोकणातील प्रवाशांना वेळेवरती त्यांच्या घरी जाण्यास मार्ग मोकळा करावा.
याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
मुंबई गोवा महामार्गावर गेल्या 2 तासापासून वाहतूक कोंडी झाली आहे. मी सध्या आहे तळेगाव या ठिकाणी आणि आपण पाहू शकता की मोठ्या पद्धतीने वाहनांच्या ज्या रांगा आहेत त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. गणेश उत्सव 2 दिवसात सुरू होईल आणि मोठ्या संख्येने जे आहेत ते मुंबईकर आपापल्या गावी अर्थात कोकणात निघालेले आहेत. मात्र वाहतूक कोंडी झाल्याने ते तळेगाव या ठिकाणी अडकलेले आहेत. जवळपास 1-1.5 तासापासून या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी आहे. रात्रीपासूनच अवजड वाहनांना बंदी होती, मात्र सरस महामार्गावरून अवजड वाहनं या वाहतूक करताना दिसत आहेत. त्याचबरोबर बेशिस्त चालक देखील या ठिकाणी दुसऱ्या लाईनवरून गाडी चालवल्याने या ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मोठ्या पद्धतीने जे वाहनं आहेत ती या मुंबई गोवा महामार्गावर पाहायला मिळत आहेत. असंख्य मुंबईकर हे आपल्या गावी निघाले आहेत, मात्र त्यांना मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. पोलिसांची संख्या कमी असल्या कारणाने वाहतूक सुरळीत करण्यास थोडासा अडथळा निर्माण होत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.
तर आपण पुन्हा एकदा पाहूयात या चाकरमान्यांनी महामार्गावरच बाल्या नृत्य करत आपला वेळ कसा घालवलाय.